पुण्यासारख्या सुरक्षित मानल्या जाणाऱ्या शहरात भर दिवसा सतरा वर्षांचा मुलगा आपल्या दुचाकीवरून घराबाहेर पडतो. आई, मी कामावर जातोय असं सांगून निघालेला तो मुलगा पुन्हा कधीच घरी परतत नाही. नऊ दिवस त्याचे आई वडील देवाकडे साकडं घालतात. पोलिसांनी शहर पालथं घातलंय. पण अचानक नऊ दिवसांनी खेड शिवापूरच्या निर्जन परिसरात एका तरुणाचा छिन्न विच्छिन्न अवस्थेतला मृतदेह सापडतो आणि अख्खा महाराष्ट्र सुन्न होतो. हा फक्त एका अपहरणाचा आणि हत्येचा गुन्हा नाही, तर जुन्या वादातून पुण्यातल्या कोयत्या गँगच्या मानसिकतेने घेतलेला एक निष्पाप मुलाचा बळी आहे. विश्रांतवाडीच्या टिंगरे नगर भागात राहणारा अमन सिंग सुरेंद्र सिंग गचंड, अवघं वय सतरा. स्वप्न बघायच्या वयात अमन आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी घराबाहेर पडायचा. एकोणतीस डिसेंबरची ती सकाळ, थंडीचे दिवस होते. अमन नेहमीप्रमाणे आपली सुझुकी एक्सेस घेऊन बाहेर पडला. कुणालाही कल्पना नव्हती की ही त्याची शेवटची सफर ठरेल. दुपार झाली, संध्याकाळ झाली, पण अमनचा फोन लागेना. आईचा जीव कासावीस झाला. वडिलांनी मित्रांकडे चौकशी केली, पण अमन जणू हवेत विरून गेलेला होता. ज्या मुलाने कधी कोणाचं वाईट केलेलं नाही तो अचानक गायब कसा झाला? आई अनिता गचंड यांनी तातडीने विश्रांतवाडी पोलीस ठाणे गाठले. सुरुवातीला वाटलं की मुलगा रागावून गेला असेल, पण मोबाईलचे लोकेशन जेव्हा लोणावळ्यात सापडलं तेव्हा पोलिसांच्या मनातही शंकेची पालचूक चुकली. घरापासून मैलोनी मैल लांब लोणावळ्यात अमन का गेला असेल? पोलिसांनी तातडीने खंडाळा घाट, लोणावळा आणि खोपोलीचा परिसर पिंजून काढला. डोंगर दऱ्यात शोध मोहीम राबवली गेली, पण तिथे फक्त शांतता होती. अमनचा पत्ता नव्हता. इकडे पोलीस तपास करत होते आणि तिकडे अमनचे अपहरणकर्ते आपला गुन्हा लपवण्यासाठी एका शहरातून दुसऱ्या शहरात पळत होते. पोलिसांनी तांत्रिक तपासाचा आणि सीडीआरचा आधार घेतला. अमनच्या फोनवर शेवटचे कुणाचे कॉल आलेले होते, तो कोणाला भेटला होता, या तपासातून अशी नावं समोर आली की जे ऐकून पोलिसांनाही धक्का बसला. अमनच्या ओळखीचेच काही तरुण या संपूर्ण प्रकरणात संशयाच्या भोवऱ्यात होते. पोलिसांनी आपला मोर्चा आता या संशयितांकडे वळवला. नऊ दिवसांचा काळ लोटलेला होता. कुटुंबाच्या आशा मावळत चाललेल्या होत्या. सात जानेवारीला खेड शिवापूरच्या एका निर्जन भागात एका तरुणाचा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तेव्हा तिथे जे दृश्य होते ते पाहून पोलिसांच्याही काळजात धडकी भरली. अंगावर जखमांच्या खुणा, दगडाने ठेचलेला चेहरा आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तो मृतदेह अमनचाच होता. नऊ दिवसांपासून ज्या मुलाचा शोध अख्खा महाराष्ट्र घेत होता त्याचा शेवट इतका निर्घृण झालेला होता. पोलिसांनी आता तपासाची चक्र वेगाने फिरवली. ज्यांच्यावर संशय होता ते आरोपी पुण्यातून गायब झालेले होते. तांत्रिक तपासातून समजलं की हे आरोपी चक्क कर्नाटकच्या बेळगावला पळून गेलेले आहेत. विश्रांतवाडी पोलिसांचं एक पथक तात्काळ बेळगावला रवाना झालं. तिथे सापळा रचून पोलिसांनी दोन मुख्य आरोपी आणि दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं.
प्रथमेश चिटू आढाळ आणि नागोबा बालाजी धबाले या दोन एकोणीस वर्षांच्या तरुणांनी जो गुन्हा कबूल केला तो ऐकून माणुसकीलाही लाज वाटेल. काय होतं असं कारण की एका सतरा वर्षांच्या मुलाला इतक्या क्रूरपणे मारावं लागलं? आरोपींनी सांगितलं की त्यांचा अमनसोबत जुना वाद होता. एका छोट्याशा वादाचं रूपांतर इतक्या टोकाच्या द्वेषात झालं की या चौघांनी अमनला कायमच संपवण्याचा कट रचला. एकोणतीस डिसेंबरला त्यांनी अमनला गाठलं. त्याला फूस लावून एका निर्जन स्थळी नेलं. तिथे एका मागोमाग एक कोयत्याचे वार केले आणि पुन्हा ओळख पटू नये म्हणून जड दगडाने त्याचा चेहरा ठेचला. रक्ताच्या थारोळ्यात तडफडणाऱ्या अमनला तिथे सोडून हे चौघेही पसार झाले. हल्लीच्या तरुणाईमध्ये वाढलेली गुन्हेगारीची प्रवृत्ती या घटनेतून प्रकर्षाने समोर येते. एकोणीस वीस वर्षांची ही मुलं ज्यांच्या हातात पुस्तक असायला हवी होती त्यांच्या हातात कोयते आलेत. जुन्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी एखाद्याचा जीव घेण्यापर्यंत त्यांची मजल जाते. हे पुण्यासाठी अत्यंत चिंताजनक आहे. अमनच्या जाण्याने गचंड कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पोटचा गोळा असा अचानक आणि इतक्या भयंकर पद्धतीने निघून गेल्याने संपूर्ण टिंगरे नगर परिसरात शोककळा पसरलेली आहे. पुण्यात अलीकडच्या काळात कोयत्या गँगची दहशत आपण पाहिलेली आहे. रस्त्यावर गाड्या फोडणं, लोकांना धमकावणं इथपर्यंत ठीक होतं, पण आता ही मुलं थेट हत्या करण्यापर्यंत पोहोचलेली आहेत. भर दिवसा अपहरण होतं आणि नऊ दिवस पोलिसांनाही गुंगारा दिला जातो. यात गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिला नाही का, असा प्रश्न आता पुणेकर विचारत आहेत. अमनच्या हत्येमागे फक्त चार मुलं आहेत की अजून मोठा हात आहे, याचा तपास आता पोलीस करत आहेत. अमनच्या आईच्या डोळ्यातील पाणी थांबायचं नाव घेत नाहीये. तो शेवटचा निरोप घेऊन गेलेला मुलगा आता कधीच परतणार नाही. हे सत्य पचवणं त्या कुटुंबासाठी अशक्यच आहे. पोलिसांनी आरोपींना अटक तर केली आहे, पण गेलेला अमन आता पुन्हा मिळणार नाही. या घटनेमुळे पालकांमध्येही घबराट पसरलेली आहे. आपल्या मुलांचे मित्र कोण आहेत, ते कोणासोबत फिरतात आणि त्यांच्या मनात कोणाबद्दल राग तर नाही ना, यावर लक्ष ठेवण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. समाज म्हणून आपण कुठे चुकतोय? सतरा अठरा वर्षांच्या मुलांच्या डोक्यात इतका हिंसाचार येतो तरी कुठून? एका मुलाची हत्या करण्यासाठी दगड आणि कोयत्याचा वापर करणं हे कोणत्या मानसिकतेचं लक्षण आहे? ही घटना केवळ गुन्हेगारीची नाही तर सामाजिक अधपतनाची आहे. अमन सिंग गचंड याच्या हत्येने पुण्यातील सुरक्षिततेच्या दाव्यांना छेद दिलेला आहे. टिंगरे नगरमधील शांतता आज भीतीमध्ये बदललेली आहे. मंडळी, या धक्कादायक घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? गुन्हेगारांना कोणती शिक्षा व्हायला हवी? कमेंट्स बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Public Katta.